नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायची आहे स्पेशल अशी गव्हाची खीर, म्हणजे गोड दलिया असं म्हटलं तरी पण चालेल. नवरात्री स्पेशल दलिया किंवा नवरात्री स्पेशल गव्हाची खीर. आता हा गव्हाची खीर म्हटल्यावर मी गहू भिजत घातलेले नाही आहेत किंवा ते दळलेले पण नाही आहेत. मी हा रवा रेडीमेड आणला आहे, थोडक्यात म्हणजे दलिया. त्याला लागला आहे 2 चमचे तूप, 1 वाटी दलिया, साखर घेतली आहे 1/4 वाटी, हे मगज घेतलं आहे, सूर्यफुलाच्या बिया घेतल्या आहेत आणि हे घेतलं आहे किसमिस म्हणजे बेदाणे. ह्याच्यात काजू पण घ्यायचे आहेत, तुम्हाला हवे असल्यास काजू बदाम सर्व घालू शकता, खारीकही घालू शकता. सुकं खोबरं घेतलं आहे थोडंसं आणि हे घेतले आहेत ओले काजू. हे ओले काजू माझे फ्रीझरमध्ये असल्यामुळे असे घट्ट बसले. आता ह्याच्यात मी गरम पाणी घालणार आणि हे काजू वेगळे करून घेणार आणि सोलून फक्त त्याच्यात घालायचे. आता आपण प्रथम काय करायचं आहे, हा दलिया धुवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात हा गव्हाचा रवा आहे, हा आपण आता आधी स्वच्छ धुवून घेऊया, मग तुपावर हा भाजून घेऊया आणि पुढे कशी कृती करायची ते बघूया. हे पहा मंडळी, आपण गव्हाचा रवा आता धुण्यासाठी वेगळ्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आपण ह्याच्यात पाणी घालूया आणि तो धुवून घेऊया. तो धुवून घ्यायचा एवढं ध्यान द्या, हा धुवायचा, ह्याच्यावर माती धूळ काय असेल ते निघून जाईल. आता हे आपण 1-2 पाण्याने धुवून घेऊया आणि तूप घालून भाजायला ठेवूया. आधी आपण हा असा ओलाच भाजायचा आहे आणि मग नंतर हळूहळू तूप घालायचं आहे. हा बघा, आता मी हा धुवून घेते आणि कढईत परतायला ठेवते. हे पहा, अशी घाण असते या पाण्यामध्ये, म्हणून हा स्वच्छ धुवून घ्यायचा. आपण पहा कढई तापायला ठेवली आहे. थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं आहे. तूप सर्व मी घालून घेणार आहे. आणि याच्यामध्ये भिजवलेला रवा म्हणजे गव्हाचा रवा आता भाजून घ्यायचा आहे. पाणी सर्व निथळून द्यायचं आहे. हा पाणी त्याच्यात जाता कामा नये, थोडंसं तर जातंच पाणी, कारण मी आता लगेच तो रवा धुतलेला आहे आणि खीर बनवत आहे. खीर म्हणा किंवा तुम्ही गव्हाची खीर किंवा दलिया काही म्हणू शकता.
आता एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे सर्व भाजत आलं, हा गव्हाचा रवा किंवा दलिया हे जे भाजत आलं की त्याच्यामध्ये आपण त्या बिया पण घालून घ्यायच्या आहेत, बेदाणे घालून घ्यायचे आहेत, खोबरं पण घालून घ्यायचं आहे आणि मग पाणी घालून शिजवायचं आहे. कढई स्टीलची आहे त्यामुळे थोडंसं ध्यान देऊन करावंच लागतं. म्हणजे आपण एक वाटी गव्हाचा रवा घेतला होता, 2 वाट्या पाणी घेतलं आहे आणि ते उकळायला ठेवलं आहे. हा रवा अतिशय चांगल्या रीतीने भाजून घ्यायचा आहे. भाजत आला की आपल्याला इथे त्याचा सुवास येतो. आता हा रवा भाजून जर तुम्ही कुकरला डायरेक्ट ही खीर केलीत तरी पण चालून जाईल, पण कुकरला केलेली खीर आणि अशी केलेली खीर दोघांमध्ये खूप फरक लागतो. एकदा कुकरला करून बघा. हा दलिया कुकरला शिजवायचा धुवून आणि मग हे असं तुपावर भाजायचं आणि साखर घालून दूध घालायचं. आता मी ह्याच्यात काय करते, पाण्यामध्ये हा आधी शिजवून घेणार आणि मग हवंय तेव्हा त्याच्यात दूध घालायचं, कारण आपण दूध कितीही घातलं तरी ते अटून जातं, घट्ट होतं, अळतं, अटून नाही जात, अळतं. आपण बाजूला पाणी ठेवलेलं आहे तापायला. आता हा रवाही आपला भाजत आलेला आहे, कारण इथे सुवास येतो आणि आपल्याला इथे हा मोकळा मोकळा दिसायला लागतो. हा आता आपल्या धुतल्यामुळे घट्ट होता, एकमेकाला खूप चिकटलेला होता, तसं आता राहत नाही, तो भाजून एकदम सुटा सुटा होतो. आता ह्याच्यातच खोबरं, सूर्यफुलाच्या बिया, मगज आणि आपले बेदाणे असं भाजून घ्यायचं आहे. याच्यातच भाजताना थोडासा मी मिठाचा दाणा घालणार आहे, म्हणजे आपल्या खिरीला चव येते.
हे पहा, आपला दलिया गव्हाचा रवा एकदम छान भाजलेला आहे, असा एकदम छान सुटा सुटा झाला आहे. आता आपण ह्याच्यातच खोबरं घालून घेऊया. हे सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं, आणि बेदाणे आणि मगज आणि सूर्यफूल बी असं घेतलेलं आहे. आता तेही आपण ह्याच्यात भाजून घेऊया. हे पहा, चिमूटभर मीठ घालून घेणार आहे, म्हणजे त्याला चव येते. कुठल्याही गोड पदार्थाला मीठ घातलं ना चिमूटभर की छान चव येते. आता खिरीत खरं घालत नाही, पण आता आपण ह्याच्यात अजून दूध ओतलेलं नाही आहे. जेव्हा तुम्ही डायरेक्ट दुधाचा पदार्थ करता तेव्हा मीठ घालायचं नाही, नाहीतर मग पनीर होईलच तुमचं भाजीसाठी तयार.
हे पहा, छानपैकी भाजून घेतलेलं आहे. अजून एक 2 मिनिट मी भाजून घेते आणि मग आपण ह्याच्यात गरम पाणी घालून घेऊया आणि हे छान रीतीने शिजवून घेऊया. हे शिजल्यानंतरच ह्याच्यात साखर घालायची आहे.
हे बघा, आता आपण ह्याच्यात गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी थोडंसं लांबून घालायचं आहे, अंगावर तुमच्या उडण्याची शक्यता असते, त्यामुळे उकळलेलं पाणी आहे हे. आता याच्यामध्ये आपण छानपैकी हे शिजवून घेऊया. मी सुका नारळ घातला आहे, त्याऐवजी तुम्ही ओला नारळही ह्याच्यात वापरू शकता. आता गॅस थोडासा मीडियम करायचा. हे शिजू द्या. शिजल्यावर आपण खीर पूर्ण करायची आहे. हे पहा मंडळी, आपला दलिया छानपैकी शिजलेला आहे. असा हा शिजलेला आपल्याला हाताला लागतो, हाताला समजतो आणि डोळ्याला पण दिसतो, तो फुललेला पण दिसतो. आता हे पाणी जे उरलं आहे ते एक अजून 5 मिनिटांमध्ये आटून जाईल. मग आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं वाफ द्यायची आहे आणि मग पुढे झाकण काढल्यानंतर साखर घालायची आहे. आता आपण ह्याच्यावर ठेवूया झाकण. आपण गव्हाचा रवा जो शिजायला लावला आहे हा पहा, आता झाकण काढते, 10 मिनिटं झाले आहेत. हे बघा, एकदम झकास झाला आहे. मध्ये एकदा झाकण काढून पण मी पाहिलेलं आहे. मला डबल पाणी मी ठेवलं होतं, 1 वाटीला 2 वाट्या, पण 1 वाटीला साधारण 2.5 ते 3 वाट्या पाणी लागलेलं आहे. मी नंतरही 1 वाटी पाणी गरम केलं आणि त्याच्यात घातलं, कारण आपल्याला गव्हाचा रवा हा किती फुलणार आहे याचा अंदाज येत नाही. साधारण दुप्पट पाणी ठीक असतं, पण हा जास्तीच फुललेला आहे, त्यामुळे ह्याला 3 वाट्या पाणी मी घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यात साखर घालून घेऊया. साखर मी पाऊणच वाटी घातली आहे, कारण त्यांनीसुद्धा एकदम गोड ठिक्क होईल. तुम्हाला अगदी गोड हवा असेल तर 1 वाटी साखर घाला. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, हे सर्व असंच परतून घ्यायचं आहे. साखर विरघळली पाहिजे. आता परत ह्याला पाणी सुटेल, कारण साखरेचा पाक होणार आहे, म्हणजे साखर पातळ होईल. अशा रीतीने बनवा gavhachi kheer, शाही गव्हाची खीर, नवरात्र स्पेशल गव्हाची खीर. आता काय आहे, माझी आई कोकणातली आहे, वडील जळगावचे आहे, त्यामुळे सगळे पदार्थ आमच्याकडे होत असतात. हे बघा, साखर विरघळायला लागली आहे. एक 5 मिनिटांमध्ये साखर विरघळेल. आता तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर ह्याच्यात साखर विरघळल्यावर ह्याची चव बघायची आणि साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. हे पहा, साखर विरघळली आहे. आता आपण ह्याच्यात वेलची पावडर घालून घेऊया. हे पहा, वेलची पावडर आणि जायफळ पावडर दोन्ही मी घालणार आहे.
जायफळ पावडर पण थोडीशी घालणार आहे. बघा, ओले काजू सोललेले आहेत ते आपण वरून घालायचे आहेत. केशर भिजत घातलेलं आहे ते पण घालून घ्यायचं आहे. या पावडरी आधी ह्याच्यामध्ये मिक्स होऊ द्या. तर ह्याच्यात थोडंसं तूप सोडून देऊया, अजून छान लागेल. आता हे मी तूप कुठलं वापरलं आहे, चितळ यांचं म्हशीचं तूप मी वापरलं आहे. हे बघा, तुम्ही कुठलंही तूप वापरू शकता, गाईचं पण वापरू शकता, म्हशीचं वापरू शकता, साजूक तूप वापरू शकता. पण थोडंसं तूप जास्ती लागतं याला, जास्ती म्हणजे मी घालते, कमी तुपात पण ही खीर छान होते. आता मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे. आपण पहा, ह्याच्यामध्ये केशराचं दूध पण घालून घ्यायचं आहे. आपण शाही खीर करतोय त्यामुळे केशरही घालून घेतलं आहे. आणि ओले काजू थोडेसे मी सोलून घेतले आहेत, हे पहा, हे पण घालून द्यायचे आहेत. थोडेसे मी ह्याच्यात घातले, थोडेसे आपण वरून घालायला ठेवायचे आहे.
हे पहा, आपला गोड दलिया, गव्हाची खीर, शाही गव्हाची खीर एकदम तयार झाली आहे. मी ह्याच्यात थोडंसं दूध घालून घेणार आहे. बाकी दूध आपण जेव्हा खीर खायला घेणार तेव्हा घालायचं आहे. आणि थंड खायची असेल तर दूध घालून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि मग ही थंडगार खीर खाऊ शकता. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं अजून दूध घालूया. आता ही जशी जशी गार होईल तशी आळत जाईल, म्हणजे हे सर्व घट्ट होत जाईल. आता ही संध्याकाळपर्यंत बाहेर राहील, पण नंतर जर उरली तर आपल्याला फ्रीजमध्येच ठेवावी लागते. गव्हाची शाही खीर, नवरात्र स्पेशल. हे बघा, अशा रीतीने आपले बनले आहे गव्हाची खीर, शाही गव्हाची खीर एकदम झकास झाली आहे. मी बाउलमध्येच फक्त दूध घालून घेतलं आहे थोडं जास्ती. आता ही पण खीर तशी जर अजून आपण वेळ काढला तर ती घट्ट होणार आहे. आता ही गरम हवी असल्यास आता खायची, जर गार हवं असल्यास हे आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये, फ्रीझरमध्ये नाही, आणि मग थंड थंड खायचं आहे. आता ह्याच्यात मी थोडेसे वर ओले काजू घालून घेत आहे. हे पहा, ओले काजू मी सोलले, ते बोट बघा कसं झालंय, हे बोट जे असं झालंय ते ओले काजू सोलल्यामुळे झालं आहे. त्या ओल्या काजूला चीक असतो ह्याला. आता हे जे नाक दिसतंय हे आपण काढायचं आहे. हे बघा, हे दिसतंय, हे काढून टाकायचं.
हे बघा काढलंय. काजू आत पण घातले आहेत, थोडेसे असे हे वरून ठेवलेले आहेत. हे बघा आपली शाही खीर तयार झालेली आहे. गोड दलिया, गव्हाची शाही खीर, तुम्ही काही म्हणू शकताय. नवरात्र स्पेशल गव्हाची खीर जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल, माझं चॅनल जर पहिल्यांदा बघत असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे, तो पण असेल नवरात्र स्पेशल. हे पहा, ही गरम खायला सुद्धा छान लागते आणि थंड खायला सुद्धा छान लागते.
अशा पद्धतीने बनली आहे आपली नवरात्रीसाठी स्पेशल बनवलेली शाही गव्हाची खीर किंवा गोड दलिया. तुम्हा सर्वांना मंडळी नवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा अश्विनी चॅनलकडून. धन्यवाद.